गावकुसाची कहाणी संभाजी चौगले भाग-२१वा गावम्हाई. गावम्हाई ही पूर्वापार चालत आलेली एक चांगली प्रथा आहे. त्याला यात्रा, जत्रा, चैत असेही संबोधले जाते. वर्षभरामध्ये चांगला पाऊस पाणी, पीक पाणी झालं की शेतकरी सुखावतो. हा आनंद व्यक्त करण्यासाठी म्हणून किंवा पै पाहुण्यांशी चांगले संबंध राहावेत म्हणून सुद्धा म्हाई या स्वरूपात झाली असेल कदाचित. फार पूर्वीपासून ग्रामदैवताच्या नावानं वर्षातून एकदा ही यात्रा गावम्हाई म्हणून साजरी केली जाते. नव्या जुन्या पाहुण्यांना आग्रहाचे निमंत्रण दिले जाते. लांब लांबच्या गावांना त्यावेळी हे निमंत्रण घेऊन घरचा कारभारी मोठ्या आनंदाने जात असे. त्याच्या शब्दाला मान देत पाहुणे यात्रेसाठी येत असत. नव्या पाहुण्यांचे बैलगाडीतून आगमन होत असे. ज्या गावची यात्रा असेल त्या गावाला उत्साहाचे, आनंदाचे रूप येत असे. त्यावेळी पै पाहुण्यांनी सारा गाव भरून जायचा. यात्रेच्या पहिल्या दिवशी ग्रामदेवतासाठी पोळी भाताचा नैवेद्य असे. संध्याकाळी प्रत्येकजण आपापल्या बैलांना आंघोळी घालून चकचकीत करीत असत. अंगावर झूल, बाशिंग घालून, शिंगे रंगवून, शिंगांना रंगीबेरंगी फुगे बांधून नटवत असत. लकडी बैलगाडीसुद्धा रंगवून, ऊस बांधून सजवत असत. प्रत्येकाची गाडी सजवण्याची जणू स्पर्धाच चाले. लेझीम, हलगी, ढोल ताशाच्या गजरात गावातून बैलगाड्यांची मिरवणूक निघत असे. लहान मुलं गाडीत बसण्याचा अट्टहास करत. फटाक्यांच्या आतषबाजीला बिथरून बैल गाडी मागे पुढे पुढे सरकत असत. गाडी आवरता आवरता गाडीवानाची कसरत होत असे. पण तरीसुद्धा एक वेगळा आनंद प्रत्येकाच्या चेहऱ्यावर बत्तीच्या उजेडात दिसत असे. खरे यात्रेचे स्वरूप यायचे ते दुसऱ्या दिवशी. रंगीबेरंगी खेळणी, वेगवेगळ्या चवीच्या वेगवेगळ्या प्रकारच्या मिठाया, कपड्यांची दुकाने यांची रेलचेल असे. रस्त्यांच्या कडेला लॉटरीचे खेळ, बच्चे कंपनीसाठी झोपाळे, पाळणे सजलेले असायचे. प्रत्येक लहान थोरांना पाळण्यात बसायची इच्छा व्हायची.
तरुण मुलं मुली त्याचा आनंद घेत असत. थंडगार गारेगार सरबत, गरमागरम वडापाव, मिरची भजी, गरम चुरमुरे फुटाणे यांच्या हातगाड्या असायच्या. लहान मुलं कोडी सोडवीत, पिपाण्या वाजवीत, रंगीबेरंगी फुगे उडवीत आनंद व्यक्त करत. त्यांच्या चेहऱ्यावरील आनंदच यात्रेला खरा भाव देत असे. त्यावेळी पाहुण्यांचा प्रवास पायी अथवा बैलगाडीतूनच असायचा. दूरदूरवरून पाहुणे येत असत. त्यांचं आगमन झालं की घरच्यांची तारांबळ उडे. त्यांना काय हवं, काय नको याची विचारपूस व्हायची. घराघरात मटणाचा बेत असायचा. एखादा पाहुणा शाकाहारी असेल तर त्याच्यासाठी पुरणपोळ्यांचा बेत असायचा. रात्रीच्या जेवणाला मात्र पाहुण्यांना आग्रह असे. रस्सा भात, नाचणी, बाजरीची गरम गरम भाकरी, सुकं फडफडीत मटण, तांबड्याभडक रश्श्याचा कट, कांदा लिंबू अशा पदार्थानं ताट गच्च भरलेलं असायचं. तांबड्या रश्श्यानं बोटं लालभडक व्हायची. मटणातल्या हाडांच्या नळ्या चोखायची, जणू स्पर्धाच चालायची. जेवताना एखाद्याला दरदरून घाम सुटायचा. हा हू करीत एका हातानं घाम पुशीत जेवण व्हायचं. एखाद्या दारुड्याचं जेवण कमी आणि बोलणंच जादा व्हायचं. पण ते पाहुणे मंडळी सबुरीनं घ्यायचीत. आलेल्या पाहुण्यांचा मान राखायची. भरलं ताट रिकामं होईस्तोवर आग्रह असायचा. पोटभर जेवून पोटावरून हात फिरवत, ढेकर देत पाहुण्यांची पंगत उठायची. हात धुवून शतपावली करायला अंगणात यायचे. रात्रीच्या टिपूर चांदण्यात कंदील, दिव्यांची गरज नसायची. इकडून तिकडे अंगणात फेऱ्या मारत गप्पा रंगायच्या. मुखशुद्धीसाठी पितळी ताट असायचं. ताटात हिरव्यागार पानांच्या चवडी, डबीभर पांढरा फक्कड चुना, कातरलेल्या सुपारींची बारीक खांडं, काताची देखणी वडी, तंबाखूची गुलाबी पुडी, वाळक्या पानात बांधलेला बिडी बंडल, बडीशेप, बाजूला काड्यांची पेटी, मोठा पितळी अडकित्ता असं ताट भरलेलं दिसायचं सभोवार. खाली बसत, एकमेकांशी गप्पा मारत पानावरून हळूवार हात फिरवायचा, देठ कचकन तोडून दाताखाली धरायचा, सुपारीचं खांड तोंडात टाकत पानाचा विडा तयार व्हायचा. तो तसाच तोंडात कोंबून गप्पा रंगात यायच्या आणि तोंडं लालभडक व्हायची. एकमेकांची चौकशी करत पाऊसपाणी, पीकपाणी, ढोरंगुरं यांची चौकशी व्हायची. घरातल्या वडीलधाऱ्या मंडळींच्या तब्येतीची कसून चौकशी व्हायची. महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्याचवेळी वयात आलेल्या मुलामुलींच्या लग्नांच्या बोलाचाली व्हायच्या. काही वेळेस त्याचवेळी लग्नाचं पक्कं व्हायचं. बोलण्याच्या ओघात सर्वांची तोंडं लालभडक व्हायची. अंगणाबाहेर तांबड्या पिचकाऱ्या उडायच्या. वस्तीच्या पाहुण्यांना रात्रीच्या करमणुकीसाठी गावाबाहेर तमाशाचा फड रंगायचा. ढोलकीचा ताल ऐकून लोक तिकडे धाव घ्यायचे. रात्रभर गणगवळण वगनाट्य चालायचं. लोक हसून हसून बेजार व्हायचे. उजाडलेलं समजायचं नाही. दुसऱ्या दिवशी रात्रीचा शिळा भात, गरमागरम कडाण होरपून पुन्हा गावभर हुंदडायचं.
दुपारच्या सत्रात कुस्त्यांचं खुलं मैदान असायचं. कुस्ती शौकीनांची मांदियाळी व्हायची. एखाद्या 2-4 एकरात पडीक शेतात मैदान दणाणून जायचं. पंचांच्या शब्दाला मान असायचा. जिंकणारा पैलवान भाव खाऊन जायचा. वस्तादांना फेटे बांधून ज्येष्ठांच्या हस्ते बक्षीस वाटप व्हायचं. मैदान झालं की लोक चर्चा करत पांगायचे. महत्त्वाची कामं बाजूला सारून आलेले पाहुणे परतीच्या प्रवासाला निघायचे. तिसऱ्या दिवशी नव्या माघारणी नवी साडीचोळी नेसून सासरी जायला निघायच्या आणि बघता बघता सारं गाव रिकामं व्हायचं. तेव्हा गमायचं नाही. गावम्हाई 2. साधारण 1957चा तो काळ. ज्योतिबाची चैत्रयात्रा झाली की प्रत्येक गावागावात हमखास यात्रा व्हायच्या. गावागावातच नव्हे तर लहान मोठ्या वाड्या वस्त्यांवर सुद्धा यात्रा होत असे. गरीबातला गरीबसुद्धा ही यात्रा आनंदानं साजरी करायचा. आपलं गाव सोडून प्रत्येक गावात गावम्हाई व्हायची. पण आपल्या गावात गावम्हाई किंवा यात्रा का होत नाही याचा उलगडा काय कुणाला व्हायचा नाही. याचा राग गावातल्या तरुणांना होता. त्याचं कारण तसंच असायचं. आसपासच्या गावामध्ये ज्या ज्यावेळी गावम्हाई होत असे त्यावेळी आपल्या गावाला निमंत्रण असे आणि आपल्या गावची तरुण मुलं जेवायला जात असत. त्यावेळी दुसऱ्या गावचे पाहुणे मुद्दामहून म्हणायचे, "अरे माझ गावची माई कवा रं?" आणि मग आपल्या गावचे लोक खजील व्हायचे. काही काही वेळेला तर चेष्टेचा विषय भांडणावर जायचा. त्यामुळं आपल्या गावचा तरुण वर्ग चिडून उठायचा. सालाबादप्रमाणे पाडव्याच्या मुहूर्तावर गावसभा घ्यायचे ठरले आणि गावसभेला गावम्हाईचा मुद्दाच तरुणांनी उचलून धरला. गावातल्या जाणत्या लोकांनी त्यांना समजावण्याचा प्रयत्न केला, पण त्याचा काहीही उपयोग झाला नाही. गावम्हाई करायचीच याच मुद्द्याला मंजुरी मिळाली. तरुणांच्या शब्दाला होकार मिळाला आणि सर्वांना आनंद झाला. यात्रेची तारीखही ठरली. ज्येष्ठाच्या पहिल्या आठवड्यात मृग नक्षत्र मिरगी माही करायचं ठरलं. घरे स्वच्छ केली, अंथरूण पांघरूण धुवून काढली, अंगण सारवून चकचकीत केलं. प्रत्येकजण आपापल्या पाहुण्यांना आग्रहाचे निमंत्रण देण्यास गेला. यात्रेचा दिवस जवळ येईल तसा गाव हळूहळू भरून जाऊ लागला. घराघरात लगबग सुरू झाली. गावकऱ्यांची तारांबळ उडाली. यात्रेचा मुख्य दिवस उजाडला आणि रस्त्याकडेला खेळण्याची, मिठाईची दुकानं सजू लागली. देवाला पुरणपोळीचा नैवेद्य झाला. मग घरटी बकरी पडू लागली. घरची लहानथोर मंडळी मटण कुटण्यात गर्क झाली. परातभर मटण हंड्यात शिजू लागलं. बायका माणसं घरात चुलीवर भाकरी भाजू लागल्या. भाताची भांडी उकळू लागली. खेळण्याच्या दुकानात मुलांनी गर्दी केली. गावातले रस्ते गजबजून गेले. सारा गाव आनंदून गेला.
आणि मग दुपारनंतर आभाळात काळे ढग जमू लागले. उन्हाची काहिली कमी झाली आणि सगळ्यांच्या नजरा आभाळाकडे वळल्या. पण पहिल्यांदा तिकडं कोणीही फारसं लक्ष दिलं नाही. प्रत्येकजण आपापल्या परीनं यात्रेच्या आनंदाचा भागीदार झाला. काही वेळानंतर ज्योतिबा पन्हाळ्याच्या मध्यावर आभाळ काळंकुट्ट झालं. गार वारा सुटू लागला. सगळीकडं अंधार दिसू लागला. अचानक ढगांचा गडगडाट चालू झाला. साऱ्यांची तारांबळ उडाली. हळूहळू एक एक टपोरा थेंब अंगावर पडू लागला. तसं काही रस्त्यावरच्या दुकानदारांनी आपापली दुकानं आवरायला घेतली. अचानक विजेचा कडकडाट झाला आणि पाऊस वाढला. उभ्या यात्रेत गोंधळ उडाला. प्रत्येकजण आडोसा शोधू लागला. वाऱ्याचा जोर वाढला, त्यामुळं पाऊस आडवा तिडवा पडू लागला. कोणाच्या घराची कौलं उडाली, कोणाच्या घरात गळती लागली, अंगण वाहून गेलं. दिसेल त्या घरात लोक घुसू लागले. माणसांनी भरलेल्या गल्ल्या रिकाम्या झाल्या आणि घरं गच्च भरली. क्षणभर सर्वांनाच माहीचा विसर पडला. चुलवानं थंड झाली. उकळीचा रस्सा शांत झाला. प्रत्येकजण पाऊस उघडण्याची वाट पाहू लागला. पण पाऊस वाढतच चालला. पुरा कासारी खोरा पावसानं धुवून निघाला. गटारींना ओढ्याचं स्वरूप आलं आणि ओढे खळखळून वाहू लागले. गावमाईवर पाणी फिरलं. साऱ्यांचा आनंद हिरावला. प्रत्येकाच्या अंगात गारठा वाढला. कुणाला काहीही सुचेना. जो तो पाऊस थांबण्याची वाट पाहू लागला. पण पाऊस वाढतच गेला. ओढ्यावरचे मोठमोठे बांध फुटले. उभी झाडं पडली. शेतात खाचरं पडली. रात्र व्हायला आली तरी पाऊस थांबायचं नाव घेईना. पण पाहुण्यांची व्यवस्था करणं हे आपलं कर्तव्य होतं. पावसानं काहीही सुधरणा. उभ्या आडव्या बेभान पाऊस सुरू होता. रश्श्याच्या पातेल्यातला थोडा थोडा रस्सा, भात आमटी काढून घरातल्या चुलीवर गरम करून पाहुण्यांना वाढून काढलं. भुकेपोटी प्रत्येकानं खाल्लं, पण झोपायच्या जागेचा प्रश्न निर्माण झाला. लहान लहान घरात जागा अपुऱ्या होत्या. लहान मुलं झोपवून मोठ्यांनी बसून रात्र काढली. पाऊस थांबला तरी थंडी जाणवत होती. उजाडल्यावर तरुणांनी गावाकडची वाट धरली, पण गावाबाहेर पडल्यावर वाटा बंद झाल्या होत्या. ओढ्याचे बांध वाहून गेले होते. झाडं आडवी पडली होती. ओढे अजूनही खळखळत होते. काही तरुण त्यातून गेले, पण बरीच मंडळी माघारी फिरली. बायका माणसं, मुलं घरातच सकाळचा चहापाणी करून, जेवण करून दुपारी जाण्याचा काहींनी बेत आखला. पण पुन्हा पाऊस सुरू झाला. 5 ते 6 दिवस सलग पाऊस. सगळे पाहुणे घरातच. त्यांच्या पाहुणचाराला गाववाले कंटाळले. आंघोळ पाणी, सकाळ संध्याकाळ जेवण, धुनी भांडी करून बायका कावल्या. पण इलाज नव्हता त्यांच्यासमोर. राग गिळून गप्प बसायचं. अक्षरशः गाववाल्यांचा जीव रडकुंडीला आला. पुन्हा माही नको असं झालं. धान्यांच्या कणगीनं तळ गाठला. तेल संपलं. पिठाचे डबे रिकामे झाले. भांड्यांचा कडकडाट वाढला. सगळ्यांना हसावं की रडावं झालं. पुन्हा परतून माहीचं नाव नको असं तरुणांना वाटायला लागलं.